नमस्कार. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. पण हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे कोणतेही धार्मिक परिणाम भारतात होणार नाहीत. एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. हा दिवस पितृपक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो आणि याच दिवशी आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो, त्यांना आदराने तर्पण, श्राद्ध, पक्ष, पिंडदानही करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना पण करतो. पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. अनेक लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे, त्यामुळे पूजा श्राद्ध कर्म करायची की नाही? हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे भारतीय संस्कृती आणि धर्मानुसार या ग्रहणाचा कोणताही सूतक काळ किंवा धार्मिक परिणाम आपल्या देशात लागू होणार नाही. याचा अर्थ असा आहे की आपण एकवीस सप्टेंबर रोजी नेहमीप्रमाणे आपली सर्वपित्री अमावस्या साजरी करू शकता. तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, पक्ष, अनेक प्रकारे भोजनदान किंवा अनेक प्रकारे दान असतात, हे सर्व काही आपण करू शकता. दानधर्म आणि पूजा अर्चा करण्यासाठी कोणताही अडथळा या दिवशी नाही. तर लक्षात ठेवा, हे ग्रहण भारतात दिसणार नाही, म्हणून तुम्ही निश्चितपणे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व विधी पूर्ण करू शकता आणि आपल्या पूर्वजांच्या शुभ आशीर्वाद आपण प्राप्त करून घेऊ शकता. धन्यवाद. आपल्या जवळच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सर्व पितृ अमावस्येचे सर्व विधी करता येतात. धन्यवाद.